सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहकले. विद्यार्थ्यांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा या सर्व परीक्षांची तयारी आपण या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो करत आहोत. आजच्या तासिकेत आपण विषय गणित यातील संख्या आणि संख्या पद्धती या घटकातील स्वाध्याय एक पॉईंट तीन हा विद्यार्थ्यांना आपण आज या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, आजचा जो स्वाध्याय आहे स्वाध्याय एक पॉईंट तीन यातील पहिलं उदाहरण आता विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी समजून घेऊया. तत्पूर्वी जे विद्यार्थी अजून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाहीत त्या विद्यार्थ्यांनी माझा हा जो तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसतोय या व्हॉट्सअप नंबरवर मला तुमचं नाव, तुमचं नाव, इयत्ता, शाळेचं नाव आणि जिल्ह्याचं नाव पाठवायचं आहे. या व्हॉट्सअप नंबरला मला मेसेज करून तुमचं नाव, शाळेचं नाव, जिल्ह्याचं नाव पाठवा. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घेण्यात येईल. त्या ठिकाणी तुम्हाला आपल्या तासिकेच्या सर्व लिंक्स या ठिकाणी मिळत जातील. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेला आता आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. तर आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा, पुढीलपैकी शतकस्थानी सात असणारी व भिन्न अंकांपासून तयार झालेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? पहा, पुढे ज्या ह्या पर्यायामध्ये ज्या संख्या दिलेल्या आहेत या संख्यांचं निरीक्षण करून मुलांना आपल्याला उत्तर काढायचं आहे. आणि या संख्यांचं निरीक्षण करत असताना आपल्याला काही अटी दिलेल्या आहेत. त्यातील पहिली अट कोणती आहे? शतक स्थानी सात पाहिजे. मग आता पहा बरं, पहिल्या संख्येमध्ये शतकस्थानी सात आहे, बी पर्यायातील संख्येमध्ये शतकस्थानी सात आहे, सी पर्यायातील संख्येमध्ये शतकस्थानी सात आहे आणि डी पर्यायातील संख्येमध्ये देखील शतकस्थानी सात हा अंक आलेला आहे. तर पहिली अट सर्व संख्यांनी पूर्ण केलेली आहे. त्यानंतर पुढचा या ठिकाणी पुढची अट अशी सांगितलेली आहे की भिन्न अंकांपासून तयार झालेली, म्हणजे त्या संख्येमध्ये सर्व अंक ही वेगवेगळेच पाहिजेत. मग भिन्न अंक आहेत का पहा, पहिल्या संख्येमध्ये पहिल्या संख्येमध्येही भिन्न अंक आहेत, दुसऱ्या संख्येमध्येही सर्व अंक भिन्न आहेत.
तिसऱ्या संख्येत देखील सर्व अंक भिन्न आहेत, म्हणजे कोणताही अंक या ठिकाणी रिपीट झालेला नाही. चला आता पुढे काय विचारलेले आहे मग, सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? तर मग सर्वप्रथम आपल्याला चेक करून घ्यावं लागेल की या ठिकाणी दिलेली संख्या पाच अंकी आहे का. तर पहा, ही जर संख्या मोजली किती अंक येतात, या संख्येत पाच अंक आहेत. बी पर्यायातील संख्येमध्ये पाच अंक आहेत, सी पर्यायातील संख्येमध्येही पाच अंक आहेत आणि डी पर्यायामधील संख्येमध्ये देखील पाच अंकच आलेले आहेत. मग आपल्याला काय शोधायचे सर्व विद्यार्थ्यांनो, सर्वात मोठी संख्या आता यात कोणती आहे? मग सर्व संख्या पाच अंकी आहेत म्हणून संख्येतील पहिले जे अंक आहेत तर ते अंक पाहूया. पहिले दोन अंकापासून आपण पाहूया, म्हणजे आपलं उत्तर लगेच समज निघाल. त्या ठिकाणी बारा हजार आहे, या ठिकाणी एकोणीस हजार आहे, या ठिकाणी अठरा हजार आणि या ठिकाणी एकोणीस हजार. तर आपल्याला मोठी संख्या पाहिजे ना, मग पर्याय नंबर ए बाद झाला आणि पर्याय नंबर सी देखील बाद झाला. आता बी आणि डी पर्यायामध्ये एकोणीस हजार ही संख्या दिलेली आहे. आता एकोणीस हजारच्या पुढे किती आहेत, सात, म्हणजे एकोणीस हजार सातशे. डी पर्यायामध्ये देखील एकोणीस हजार सातशेच आहे. आणि पुढचा दशक स्थानी इथे आठ अंक आहे आणि या संख्येत दशक स्थानी दोन अंक आहे, म्हणजे दोन लहान येईल म्हणून डी संख्या लहान होईल आणि या ठिकाणी एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी ही संख्या या ठिकाणी सर्वात मोठी पाच अंकी संख्या असणार आहे. या जो हा जो प्रश्न होता विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे या ठिकाणी विद्यार्थी आहेत विश्वास, श्रेया, भूमिका, त्यानंतर अभिनव, तसेच मयुरेश, त्यानंतर सृष्टी, मनु, वाहिद, अविनाश, गोपाल, भागवत, गणेश शिंदे, मयुरेश काळे, श्रेया शिंदे, तसेच नियती, राज, रामेश्वरी, अनन्या, अमृता, तसेच बोरकर, श्रावणी, महारुद्र या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, मुलांनो आता या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेतील हा जो दुसरा प्रश्न आहे हा दुसरा प्रश्न आता या ठिकाणी पाहूया आपण. या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे ते सर्वप्रथम आपण ओळखायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काही अंक दिलेले आहेत आणि या अंकाचा पहा काय अंक कोणते दिले, शून्य, तीन, सहा, नऊ आणि सात. म्हणजे पहा या ठिकाणी दिलेले अंक पाच आहेत बरं का. तर या ठिकाणी सांगितले अंकांची पुनरावृत्ती न करता, म्हणजे कोणताही अंक आपल्याला परत घ्यायचा नाही. तर बनलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमध्ये, म्हणजे पाहता हे अंक वापरून आपल्याला पाच अंकी मोठ्यात मोठी कमाल संख्या, कमाल म्हणजेच मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे. तर पहा हे अंक वापरून मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार होते, या ठिकाणी आपल्याला प्रश्न सांगितले कमाल, कमाल म्हणजेच मोठ्यात मोठी संख्या, कमाल संख्या कमाल संख्या म्हणजेच मोठ्यात मोठी कोणती संख्या तयार होईल? तर मोठ्यात मोठी संख्या तयार करायची म्हणजे सर्वात मोठा अंक घ्यायचा. सर्वात मोठा अंक या ठिकाणी नऊ आहे, नऊपेक्षा लहान सात आहे, सातपेक्षा लहान सहा आहे, सहापेक्षा लहान तीन आहे आणि शून्य सर्वात लहान आहे. म्हणजे सदुसष्ट हजार सहाशे तीस ही कमाल संख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. त्यानंतर लहानात लहान किमान संख्या, लहानात लहान किमान संख्या. आता हेच अंक वापरून आपल्याला लहानात लहान संख्या देखील तयार करायची आहे. लहानात लहान अंक संख्या कोणती तयार होते? तर या ठिकाणी पहा, यातील सर्वात लहान अंक शून्य आहे. शून्य सुरुवातीला घेऊन जमणार नाही, म्हणून आपण शून्यपेक्षा मोठा तीन आहे म्हणून तीन आधी घेऊ आणि नंतर शून्य घेऊ. त्यानंतर पुढचा अंक आहे सहा, सहापेक्षा मोठे आहेत सात आणि सातपेक्षा मोठे आहेत नऊ. तर पहा या ठिकाणी किमान संख्या म्हणजे लहानात लहान संख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. मग आता प्रश्न काय विचारला आहे? तर पहा, मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील व लहानात लहान किमान संख्येमधील अंतर किती आहे? मग अंतर काढायचं यांच्यातील, म्हणजेच आपल्याला मुलांनो या ठिकाणी वजाबाकीची क्रिया करावी लागणार आहे. चला आता या ठिकाणी आपण वजाबाकीची क्रिया करून या दोघांमधील अंतर, दोघांमधील फरक किती आहे तो काढणार आहोत. तर या ठिकाणी पाच शून्यतून नऊ जात नाही म्हणून इथून एक हातचा घ्यायचा, या ठिकाणी दोन उरले, हा शून्य कट करून दहा झाले, दहातून नऊ गेला उरला एक. त्यानंतर दोन मधून सात जात नाही म्हणून इथून एक उसना घेतला आणि या ठिकाणी राहिले पाच. बारातून सात गेले उरले पाच. त्यानंतर सातमधून एक इकडे एक हातचा घेतला, या ठिकाणी सहा राहिले. पंधरामधून सहा गेले उरले नऊ. सहातून शून्य गेला सहा तसेच आणि नवातून तीन गेले उरले सहा, म्हणजे सहासष्ट हजार नऊशे एक्कावन्न. पहा, सहासष्ट हजार नऊशे एक्कावन्न हे जे उत्तर आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर सी मध्ये दिसत आहे. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे या ठिकाणी आहे. आत्ताचा हा जो दुसरा प्रश्न होता या दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये राजनियती, मयुरेश, श्रेया शिंदे, गणेश शिंदे, त्यानंतर भागवत, कुणाल, वाहिद, भागवत बोबडे, तसेच सृष्टी, त्यानंतर श्रेया, अभिमन्यू, मयुरेश काळे, अक्षरा, तसेच गजानन भागवत, श्रेया चौरे, त्यानंतर इशिता, तसेच भागवत, मनू, त्यानंतर महारुद्र, अनन्या, स्वराज, त्यानंतर वैष्णवी उबाळे, श्राव्या, श्रावणी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला प्रश्नामध्ये जी माहिती दिलेली आहे त्या माहितीप्रमाणे क्रिया करत योग्य उत्तर काढता आलं पाहिजे. त्यानंतर रामेश्वरी विश्वास यांचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक तीन आपण मुलांना या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा, आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक तीन मुलांना स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तिसऱ्या प्रश्नात काय सांगितले पहा, एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न. पहा, दोन संख्या आहेत, एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न. या संख्यामधील तीनच्या स्थानिक किमतीचा हा फरक आहे. पहा, या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एकशे पस्तीस ही संख्या आहे आणि एकशे त्रेपन्न ही संख्या देखील आहे. तर पहिली जी संख्या एकशे पस्तीस आहे यामध्ये तीनची तीनचं स्थान कोणतं आहे? तीन आहे दशक स्थानावर. तीन कोणत्या स्थानावर आहे विद्यार्थ्यांनो? तीन आहेत दशक स्थानावर. मग तीनची स्थानिक किंमत किती होईल? तीन दशक तीस. त्यानंतर दुसरी संख्या आहे एकशे त्रेपन्न. या संख्येमध्ये तीनचं स्थान कोणतं आहे? तीनचं स्थान आहे तीन एकक. हा, तीनचं स्थान आहे तीन एकक. मग ह्या तीनची स्थानिक किंमत किती होईल? तीन एकक म्हणजे तीनची स्थानिक किंमत तीन. आता या ठिकाणी काय काढायला सांगितलंय? तर फरक काढायचा आहे. फरक काढायचा म्हणजे त्यांच्यातील वजाबाकी मुलांना आपल्याला करावी लागणार आहे. मग पाच शून्यतून तीन जातात का? नाही. म्हणून इथून एक हातचा घ्यायचा, या ठिकाणी उरले दोन. हा शून्यवरती लिहिला झाले दहा, दहातून तीन गेले सात आणि दोन हे तसेच फरक आलेला आहे मुलांनो सत्तावीस. कितीचा फरक आला? तर फरक आलेला आहे सत्तावीस. आणि हे उत्तर आपल्याला पर्याय नंबर सी मध्ये मुलांनो दिसत आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मुलांनो आपल्याला काढता आलं पाहिजे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत पूनम, श्रेया शिंदे, नियती राज, सृष्टी समर्थ, अनन्या, श्राव्या तसेच वाहिद, मयुरेश, त्यानंतर गणेश शिंदे, अमृता तसेच विश्वास, श्रेया, गजानन, अभिमन्यू, अक्षरा, भूमिका, चैतन्य तसेच रामेश्वरी शिंदे, वैष्णवी उबाळे, श्रेया तसेच मयुरेश काळे, गणेश भागवत, मनू, त्यानंतर इशिता भागवत, कुणाल या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दिलेले प्रश्न वाचून समजून घेऊन सोडवायचे आहेत. तसेच भागवत, महारुद्र, श्रावणी यांचे उत्तर मुलांनो या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा चौथा प्रश्न पाहणार आहोत आपण. तत्पूर्वी तुम्हाला सूचना आहे की या ठिकाणी हे जे प्रश्न आहेत आणि त्याचं स्पष्टीकरणासह जे उत्तर आपण काढलेले आहेत हे सर्व तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. कारण हे जर तुम्ही वहीत लिहून ठेवलं तर नंतरच्या काळामध्ये तुम्हाला एखादं गणित जर आलं नाही तर तुम्ही ती वही पाहून हे उदाहरणं समजून घेऊ शकणार आहात. आताचा जो प्रश्न होता त्या प्रश्नाचं योग्य उत्तर अनुष्का, गोपाळ, श्रावणी यांनी देखील योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न या ठिकाणी पहा, सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे? पहा, संख्या कोणती विद्यार्थ्यांनो? सत्तावीस हजार तीनशे सात. तर या संख्येत दोन वेळा सात आलेला आहे. पहिला सात हजार स्थानी आलेला आहे. पहिल्या सातचं स्थान कोणतं आहे? या पहिल्या सातचं स्थान आहे हजार. मग हजार स्थानी सात आहे, त्याची स्थानिक किंमत येईल विद्यार्थ्यांनो सात हजार. त्यानंतर हा जो दुसरा सात आहे या दुसऱ्या सातचं स्थान आहे एकक. मग सात एककची स्थानिक किंमत असणार आहे सात. मग आता यांच्यातला काय काढायचं आपल्याला? अंतर काढायचे. अंतर काढायचं म्हणजेच या ठिकाणी आपल्याला वजाबाकीची क्रिया करावी लागणार आहे. आता आपण या ठिकाणी वजाबाकी करून या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. आता पहा, या ठिकाणी शून्यातून सात जात नाही म्हणून शेजारून उसना घ्यायचा आहे. शेजारी शून्य आहे, त्याच्या शेजारी शून्य आहे म्हणून सात पासून एक उसने घेतले. या ठिकाणी राहिले सहा आणि या ठिकाणचा शून्यवरती लिहून दहा झाले. आता दहा मधून इकडे एक उसना आला, इथे राहिले नऊ, त्यानंतर इथे झाले दहा. परत दहा मधून एक उसना घ्यायचा आहे, या ठिकाणी नऊ राहतील, या ठिकाणी परत दहा झाले. आता पहा, दहातून सात गेले, उरले तीन, त्यानंतर नऊ हे तसेच, त्यानंतर हे नऊ तसेच आणि हे सहा तसेच. तर सहा हजार नऊशे त्र्याण्णव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी येत आहे. आणि या हे उत्तर आपल्याला विद्यार्थ्यांना पर्याय नंबर ए मध्ये आपल्याला हे उत्तर या ठिकाणी सापडत आहे. आत्ताचा हा जो प्रश्न होता हा प्रश्न अचूक सोडवणारे जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यामध्ये प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थ्यांमध्ये श्राव्या, विश्वास, समर्थ, अविनाश, अनन्या, वाहिद, त्यानंतर भागवत, चौधरी, नियती, श्रेया, भागवत, राज, गणेश, श्रेया शिंदे, काकडे, भागवत, श्राव्या, रामेश्वरी, भागवत, पृथ्वीराज, श्रेया, मयुरेश, त्यानंतर वैष्णवी, मनु, अमृता, अक्षरा, तसेच अनुष्का गोळे, तसेच शिवानी भागवत, श्रावणी, महारुद्र, चैतन्य आणि कुणाल या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला स्टेप बाय स्टेप जात या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं काढता आली पाहिजे. इशिता आणि मयुरेश यांचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. या ठिकाणी श्रेया जी विद्यार्थी आहे ही या ठिकाणी श्रेयाने एक प्रश्न विचारलेला आहे की सर, नवोदय विद्यालय प्रवेशासाठी किती मार्क पाहि किती मार्क पडल्यास पास होतात? तर या ठिकाणी पहा, सर्व मुलांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो, श्रेयाने जो प्रश्न विचारलेला आहे, श्रेयाचा प्रश्न आहे की नवोदय विद्यालयास किती मार्क पडल्यास पास होता येईल. तर मुलांनो या ठिकाणी लक्षात घ्या तुम्ही, जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये शाळा असतात आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये ऐंशी विद्यार्थी या ठिकाणी या परीक्षेमधून निवडले जातात. पहा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवाहर नवोदय विद्यालयाची शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये प्रत्येक जिल्ह्यात ऐंशी विद्यार्थी त्या ठिकाणी निवडले जातात. मग त्या ठिकाणी पास होणं महत्त्वाचं नाही, तर त्या ठिकाणी आपली निवड त्या नवोदय विद्यालयात होणं महत्त्वाचं आहे. मग त्यामध्ये काय होतं तर एक साधारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये दहा ते बारा हजार विद्यार्थी दरवर्षी परीक्षेसाठी बसतात. पहा, जवाहर नवोदय विद्यालय इयत्ता पाचवी या वर्गासाठी दरवर्षी साधारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती विद्यार्थी परीक्षा देतात? दहा ते बारा हजार. आणि काही जे मोठे जिल्हे आहेत त्यामध्ये वीस हजारापर्यंत विद्यार्थी देखील परीक्षेला बसलेले असतात. मग या दहा ते बारा हजार विद्यार्थ्यांमधून फक्त ऐंशी विद्यार्थी त्या ठिकाणी घेतले जातात. मग त्या ठिकाणी जर आपल्याला आपला प्रवेश निश्चित करायचा असेल तर त्या ठिकाणी पहा मुलांनो, या ठिकाणी तुम्हाला परीक्षेचं स्वरूप मी अगोदरच सांगितलेलं आहे. जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला ऐंशी प्रश्न असतात. किती प्रश्न असतात? ऐंशी प्रश्न असतात आणि एक प्रश्न एक पॉईंट पंचवीस गुणाला असतो. एका प्रश्नाचे मार्क किती असतात? एक पॉईंट पंचवीस. एका प्रश्नाला एक पॉईंट पंचवीस मार्क. मग असे सगळे मिळून मार्क किती असतात? शंभर गुण असतात. म्हणजेच ऐंशी प्रश्न त्या ठिकाणी शंभर गुणांना असतात. मग आपल्याला काय केलं पाहिजे आपण हे लक्षात घ्या तुम्ही मुलांनो, या ऐंशी प्रश्नापैकी आपले या ठिकाणी ऐंशीपैकी अठ्याहत्तर प्रश्न हे राईट आलेच पाहिजे. किती प्रश्न राईट आले पाहिजे? अठ्याहत्तर प्रश्न जर राईट आले तर आपला प्रवेश त्या ठिकाणी शंभर टक्के निश्चित होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला मेहनत घ्यावी लागणार. आपण जर आत्तापासून सहा महिन्याचा कालावधी आहे परीक्षेसाठी, आत्तापासून मेहनत घेतली तर तुमचा प्रवेश निश्चितच त्या ठिकाणी आरामात होऊ शकतो.
आणि तसेच जर आपले चार प्रश्न चुकले, शहात्तरपर्यंत जर मार्क पडले तर तरी देखील नंबर लागू शकतो. फक्त मग काय असतं की लागेल की नाही लिस्ट लागेपर्यंत आपल्याला कन्फर्म होत नाही. परंतु जर आपले अठ्याहत्तर प्रश्न राईट आले तर आपण शंभर टक्के आपला प्रवेश त्या ठिकाणी होणारच असतो. तरी विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त चांगली तयारी करत जास्तीत जास्त बरोबर प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करून त्या ठिकाणी आपल्याला आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो की प्रत्येक परीक्षा ज्या होतात त्या सर्व परीक्षांचा निकाल तुम्हाला पाहायला मिळतो. परंतु विद्यार्थ्यांनो, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेचा निकाल म्हणजे तुम्हाला किती मार्क पडले हे तुम्हाला कुठेही पाहता येत नाही. या ठिकाणी फक्त जिल्ह्यामध्ये जे ऐंशी विद्यार्थी जास्त मार्क घेतलेले आहेत त्यामध्ये कॅटेगरी वाईज प्रत्येक कॅटेगरीचं आरक्षण धरत त्या ठिकाणी पहिल्या ऐंशी मुलांची यादी लावली जाते आणि त्यातून मग ते मुलांची निवड होते. त्या मुलांना देखील किती मार्क पडलेत हे या ठिकाणी दिसत नसतं. तर त्यासाठी आपला प्रवेश निश्चित होण्यासाठी आपण एक एक दोन दोन प्रश्नापेक्षा जास्त चुकायचं नाही, तर निश्चितच आपण त्या ठिकाणी प्रवेश आपला करू शकणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील जो पुढचा प्रश्न आहे तो पुढचा प्रश्न देखील आता आपण पाहणार आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील हा जो पाचवा प्रश्न आहे हा पाचवा प्रश्न मुलांनो आता आपण समजून घेणार आहोत. तर पहा प्रश्न काय आहे, पाचवा प्रश्न मुलांनो या ठिकाणी दिसतोय, पहिल्या दहा नैसर्गिक समसंख्यांची बेरीज आहे. पहा नैसर्गिक नैसर्गिक संख्या कशाला म्हणतो आपण, एक पासून सुरू होणाऱ्या सर्व नैसर्गिक संख्या असतात. म्हणजे पहा मुलांनो, तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी नैसर्गिक शब्द या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. प्रश्न आपल्याला असाही विचारू शकत होते, पहिल्या दहा विषम संख्यांची बेरीज किती, तेही सरळ होतं, परंतु कन्फ्यूज करण्यासाठी नैसर्गिक शब्द आणलाय. तर नैसर्गिक शा या शब्दाचा या प्रश्नात जास्त काही फरक पडत नाही, पण त्यामुळे कधी कधी आपण ग कन्फ्यूज होतो आणि नैसर्गिक म्हणजे काय. तर या ठिकाणी पहा, पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज आपल्याला करायला सांगितली आणि हा प्रश्न विद्यार्थ्यांना दोन हजार तेरा साली जवाहर नवोदय विद्यालय या परीक्षेला येऊन गेलेला आहे. तर पहा या ठिकाणी या ठिकाणी पहिला दहा नैसर्गिक विषम संख्या आपल्याला लिहून घ्यायच्या आहेत. पहा पहिली विषम संख्या कोणती आहे, एक. एक नंतर पुढची विषम संख्या आहे तीन, तीन नंतर पुढची विषम संख्या आहे पाच, पाच नंतरची विषम संख्या आहे सात, सात नंतर पुढची विषम संख्या आहे नऊ, त्यानंतर नऊ नंतर येणारी पुढची विषम संख्या आहे अकरा, अकरा नंतर येणारी विषम संख्या आहे तेरा, तेरा नंतर येणारी विषम संख्या आहे पंधरा, पंधरा नंतर येणारी विषम संख्या आहे सतरा आणि सतरा नंतर येणारी विषम संख्या आहे एकोणीस. पहा किती संख्या झाल्या या ठिकाणी. या जर संख्या मोजल्या तर पहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा संख्या झाल्या. आता आपण यांची बेरीज करून घ्यायची आहे. पहा आता बेरीज कशी करायची. पहा एक आणि तीन चार, चार आणि पाच नऊ, नऊ आणि सात, नऊ सात सोळा, सोळा आणि नऊ, सोळा आणि नऊ विद्यार्थ्यांना झाले सोळा नऊ पंचवीस, पंचवीस आणि अकरा या ठिकाणी होत आहेत छत्तीस. तर यांची बेरीज छत्तीस आली. पुढे पहा अधिक, पुढची बेरीज करूया अठ्ठावीस, तेरा आणि पंधरा किती होतील अठ्ठावीस अधिक सतरा आणि एकोणीसची बेरीज किती येईल सतरा आणि नऊ या ठिकाणी होत आहेत छत्तीस, सतरा नऊ किती झाले छत्तीस. आता या तिघांची आपण बेरीज करून उत्तर काढूया. तर एकक स्थानी इथं सहा आठ सहा आहेत, म्हणजे पहा सहा आणि आठ चौदा, चौदा आणि सहा वीस, हातचे आले दोन, दोन आणि तीन पाच, पाच आणि दोन सात, सात आणि तीन दहा. तर या ठिकाणी पहिल्या दहा नैसर्गिक विषम संख्या यांची बेरीज शंभर येत आहे. आणि विद्यार्थ्यांनो हे उत्तर आपल्याला पर्याय नंबर डी मध्ये सापडलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजचा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यामध्ये विश्वास, तसेच मयुरेश, त्यानंतर श्राव्या, मयुरेश काळे, नियती, राज, गणेश, सृष्टी, त्यानंतर शिवानी, गजानन, उमेश, श्रेया चौरे, श्रेया शिंदे, तसेच अनुष्का, रामेश्वरी, अमृता, भूमिका, श्रेया खांडेकर, तसेच अक्षरा, अनन्या, कुणाल, वैष्णवी उबाळे, हर्षदा या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. त्यानंतर शिंदे यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी जे प्रश्न दिलेले आहेत त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप क्रिया करत उत्तर काढता आलं पाहिजे. खुशीचे उत्तर या ठिकाणी बरोबर, खुशीने एकशे नऊ उत्तर पाठवले तर त्यांची बेरीज शंभर येत आहे. त्यानंतर मनू आणि पूनम यांचे उत्तर बरोबर आलेलं आहे. खुशीने या ठिकाणी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा या ठिकाणी सहावा प्रश्न जो आहे तो सहावा प्रश्न आपल्याला थोडा समजून घ्यावा लागणार आहे.
पहा, सहावा प्रश्न या ठिकाणी काय सांगतोय पहा, जर ए ही बी बीच्या आधीची संख्या असेल, पहा काय सांगितले, ए आणि बी ह्या ज्या दोन संख्या आहेत बरं का, मग समजा ही ए संख्या आहे आणि ही बी संख्या आहे विद्यार्थ्यांनो, मग ए ही संख्या कशी आहे, बीच्या अगोदर येणारी संख्या आहे. मग समजा बी जर चार असेल, बी किती असेल चार, मग ए किती असणार आहे, ए असणार आहे तीन. हे लक्षात आलं का? या ओळी याचा अर्थ असा होतो ए ही बीच्या अगोदरची संख्या आहे, म्हणजेच तीन ही चारच्या अगोदरची संख्या आहे. हे क्लिअर झालं. त्यानंतर पहा पुढे आता त्यांनी काय सांगितलं, ए वजा बी, काही क्रिया दिली कंसात ए वजा बी आणि अजून एक दिलंय बी वजा ए, यांच्या किमती किती आहेत. तर हा दोन हजार अठरा साली आलेला प्रश्न आहे. तर आता पहा आपण ए आणि ए वजा बी ची किंमत काढू. आता आपण ए ए ऐवजी कोणता अंक समजलेलो आहे, तर ए ऐवजी तीन समजलेलो आहे, म्हणजे तीन वजा बी म्हणजे चार, तीन वजा चार, पहा तीन मधून चार जात नाही. मग आता हे जे बेरजेचे जे नियम असतात त्या पद्धतीने मग चार मधून तीन गेले उरला एक. त्यानंतर मोठी संख्या चार आहे, चारला वजा चिन्ह म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर वजा एक येत आहे. त्यानंतर पहा बी वजा ए, बी म्हणजे किती आहे त्या ठिकाणी पहा बी म्हणजे आहे चार वजा ए म्हणजे तीन, चार वजा तीन, तर पहा चार वजा तीन किती उरले एक. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर विद्यार्थ्यांनो निघलेलं आहे. तर उत्तर काय आलंय आपलं, तर बी वजा ए याची किंमत वजा एक आली आणि बी वजा ए याची किंमत एक आली. मग हे उत्तर कुठं दिसतंय आपल्याला, तर हे उत्तर आपल्याला वजा एक आणि एक हे या ठिकाणी पर्याय नंबर ए मध्ये आपल्याला उत्तर सापडलेलं आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो सहाव्या प्रश्नाचं देखील उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने जर अक्षरं दिली असतील तर त्या अक्षराऐवजी ह्या ज्या एची किंमत आपण ती आपल्या मनाने आपण कोणताही अंक त्या ठिकाणी घेऊन फक्त काय सांगितलं होतं, ए हा बीच्या अगोदरचा संख्या आहे, मग त्या पद्धतीने आपण संख्या घेऊन या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर मुलांना आपण या ठिकाणी काढू शकतो. तर अशा पद्धतीने हे प्रश्न देखील मुलांना आपल्याला सोडवता आले पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात आता मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर सातवा प्रश्न काय सांगतोय पहा, सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज आहे. आता पहा सत्तर ते ऐंशी मध्ये कोणत्या मूळ संख्या येतात, सत्तर ते ऐंशी मध्ये ज्या मूळ संख्या येतात तर त्यामध्ये पहा पहिली मूळ संख्या आहे एकाहत्तर, नंतर आहे त्र्याहत्तर आणि नंतर आहे एकोणऐंशी. सत्तर ते ऐंशी मध्ये या तीन मूळ संख्या येतात. आता यांची आपल्याला बेरीज करायची. तर बेरीज कशी करायची तर लक्ष द्या. तर बेरीज करताना आपण सर्वप्रथम एककची बेरीज करूया. एकक स्थानी इथं नऊ, तीन आणि एक आहे. यांची बेरीज नऊ आणि तीन बारा, बारा आणि एक झाले तेरा, हातचा आला एक.
सात आणि एक आठ, आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि सात या ठिकाणी होत आहेत बावीस. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो बेरीज आलेली आहे दोनशे तेवीस. म्हणजेच प्रश्न क्रमांक सात याचं उत्तर पर्याय नंबर एक मध्ये आपल्याला दिसत आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला ज्या काही क्रिया दिलेल्या असतील त्या क्रिया समजून घेत या ठिकाणी उत्तरं आपल्याला काढता आली पाहिजेत. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आपण स्वाध्याय एक पॉईंट तीन हा या ठिकाणी अभ्यासलेला आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो आज रविवार आहे. आज रविवारी ऑनलाईन टेस्ट ही दिक क्रमांक तेरा ही आज आपली होणार आहे. तर त्या टेस्टची जी लिंक आहे तुम्हाला ती नऊच्या नंतर पाठवण्यात येईल. त्यानंतर तुम्ही सर्वांनी ती टेस्ट सोडून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी ही टेस्ट सोडवण्यासाठी देखील प्रत्येक मुलाला एकदाच ही टेस्ट सोडवता येत असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक ही टेस्ट सोडवायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका मी आता थांबवत आहे. यानंतर थोड्या वेळाने लगेच सात वाजता जी तासिका आहे त्याची लिंक तुम्हाला ग्रुपवर येईल आणि त्यानंतर ती तासिका देखील आपली होणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता थांबूया. परत तुम्हाला सांगतो की आज जे आपण स्वाध्याय एक पॉईंट तीन पाहिलेला आहे या स्वाध्यायातील सर्व प्रश्न लिहून घेत तुम्ही हे प्रश्न देखील त्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका आता आपण थांबूया.